ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा तिचा जागर न्यूज.
महायुतीमध्ये मोठा ट्विस्ट, एकनाथ शिंदेंची नाराजी दूर होईना, अमित शहांचं विमानही हुकलं. गृहमंत्री अमित शहा हे मागील 2 दिवसांपासून महाराष्ट्राच्या दौऱ्यावर आहेत. शुक्रवारी रात्री त्यांचं पुण्यात आगमन झालं. त्यानंतर शनिवारी सकाळी रायगडवरील कार्यक्रमासाठी रवाना झाले. शुक्रवारी रात्री मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांसोबत एकनाथ शिंदेंनी अमित शहांची भेट घेत चर्चा केली होती. त्यानंतर आज पुन्हा सकाळी एकनाथ शिंदे हे एकटेच शहा यांच्या भेटीसाठी सह्याद्री अतिथीगृहावर गेले आहेत. अमित शहा हे 10 वाजता भोपाळला रवाना होणार होते. मात्र या भेटीमुळे त्यांना आपल्या रवाना होण्याची वेळ पुढे ढकलावी लागली. अर्थ खात्याकडून अपेक्षित निधी मिळत नसल्याने तसेच रायगडच्या पालकमंत्रीपदावरून एकनाथ शिंदे हे नाराज असल्याची चर्चा आहे. याबाबत त्यांनी अमित शहांकडे तक्रार केल्याची देखील माहिती आहे. मात्र यावर मार्ग निघत नसल्याने ते आज पुन्हा अमित शहांच्या भेटीसाठी गेले असल्याचं सांगितलं जातं. विशेष म्हणजे अमित शहा हे आज भोपाळला रवाना होणार. ते रवाना होण्याच्या पूर्वी शिंदेंनी शहा यांची भेट घेतली. रायगडच्या पालकमंत्रीपदावर शिवसेनेच्या भरत गोगावलेंचा दावा आहे, तर राष्ट्रवादी काँग्रेसकडून आदिती तटकरे यांना रायगडचे पालकमंत्रीपद मिळाले होते. मुख्यमंत्री फडणवीस यांनी नंतर पालकमंत्रीपदाच्या नियुक्तीला स्थगिती दिली. मात्र हे पद शिवसेनेला दिलेलं नाही, त्यामुळे शिंदे नाराज असल्याचं बोललं जातं. याची तक्रार देखील त्यांनी शहा यांच्याकडे केली. अर्थ खात्यावरही शिंदे नाराज. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याकडे असलेल्या अर्थ खात्यावर देखील एकनाथ शिंदे नाराज आहेत. आपल्या प्रकल्पांसाठी तसेच आपल्याकडे असलेल्या खात्यांसाठी अर्थ खात्याकडून अपेक्षित निधी मिळत नसल्याची शिंदेंच्या आमदारांची भावना आहे. त्यामुळे एसटी कर्मचाऱ्यांच्या पगारात कपात करावी लागली. तेव्हा प्रताप सरनाईक यांनी अर्थ खात्याच्या भूमिकेवर जाहीर टीका केली. अजित पवार काय म्हणाले यावर? अजित पवार हे रयत शिक्षण संस्थेच्या बैठकीसाठी शनिवारी संध्याकाळी सातारमध्ये होते. त्यांना माध्यम प्रतिनिधींनी त्यांची तक्रार शिंदेंनी अमित शहांकडे केली असल्याबाबतचा प्रश्न केला असताना ते म्हणाले, सूत्रांच्या हवाल्याने बातम्या देणं बंद करा. मी अमित भाई, मुख्यमंत्री फडणवीस, एकनाथ शिंदे दिवसभर सोबत होतो. अमित भाई मला काहीही म्हणाले नाहीत, असं वक्तव्य अजित पवार यांनी केलं.